मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी सुवासनी स्त्रिया श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात आणि पूजा मांडणी करतात. तर ही पूजा मांडणी कशी करायची हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण त्याच पूजेची उत्तर पूजा कशी करायची, कधी करायची, पूजेमध्ये जे आपण साहित्य वापरलेलं होतं त्याचं काय करायचं हे पाहणार आहोत. तर उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे, म्हणजे शुक्रवारी आपल्याला या गुरुवारच्या पूजेची मांडणी केलेली होती त्याची उत्तर पूजा आपल्याला शुक्रवारी सकाळी करायची आहे. तर उत्तर पूजा करण्या अगोदर अंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वात आधी इथं दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला सर्व देवांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना चंदन लावायचं आहे आणि आपल्याला स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर अगोदर दिवा लावायचा, त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे सर्व देवांना आणि मग आपल्याला देवापुढे जे आपण फुलं पानं ठेवलेली होती ती काढायची आहेत. तर इथं विड्याचं पान मी ठेवलेलं आहे, त्याचबरोबर फुलं ठेवलेलं आहे. विड्यावरती काही साहित्य आहे जसं खारीक खोबरं, हे तुम्ही एखाद्या भरणीमध्ये ठेवून पुढच्या गुरुवारच्या पूजेला तेच वापरू शकता. आता इथं फळं देखील आपण पूजेमध्ये ठेवलेली होती, तर हे फळं तुम्ही घरामध्ये सर्वजण प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्यानंतर मग पूजेमध्ये आपण इथं प्रसाद ठेवलेला होता तो देखील तुम्ही इथं प्रसाद म्हणून खाऊ शकता. हे पुस्तक आहे देवाचं, ते देखील आपल्याला पुढच्या गुरुवारी पूजेमध्ये वापरायचं आहे. ओटीचं सामान ठेवलेलं होतं ते पण आपण पुढच्या गुरुवारी पूजेमध्ये वापरू शकतो. इथं श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती होती ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. सोबतच आपल्याला श्री गणपती बाप्पांची मूर्ती देखील देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. तर पूजेमध्ये काही अक्षदा वापरलेल्या होत्या आपण, त्या अक्षदा देखील आपल्याला एखाद्या भरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि पुढच्या गुरुवारी ह्याच अक्षदा आपण पूजेमध्ये वापरणार आहोत. श्री महालक्ष्मी देवीचा जो फोटो आहे तो आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर इथं आपण कलश सजावट करून घेतलेली होती. कलशाला इथं तुम्ही बघू शकता देवीचा मुकुट लावून घेतलेला होता, तो देखील आपल्याला काढून ठेवायचा आहे. अगदी छान असा पुसून घ्यायचा आहे आणि तो देखील आपल्याला पुढच्या गुरुवारी पूजेमध्ये वापरायचा आहे. सोबतच आपण काही दागिने देखील पूजेमध्ये घातलेले होते, ते दागिने काढून ठेवायचे आहेत. आणि इथं आपण श्रीफळ म्हणजेच नारळ देखील पूजेमध्ये घेतलेला आहे, तो पण आपण पुढच्या गुरुवारी वापरणार आहोत. जोपर्यंत गुरुवार संपत नाहीत किंवा मार्गशीर्ष महिना संपत नाही तोपर्यंत आपण याच नारळाचा वापर पूजेमध्ये करणार आहोत. त्यानंतर इथं वेगवेगळ्या झाडांच्या पत्री घेतलेल्या होत्या, त्या आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. तर आपण पूजेमध्ये पानं आणि फुलांचा जो पानं आणि फुलं आपल्याला विसर्जित करायचे आहेत. तर ते विसर्जित करताना जिथं आपला पाय लागत नाही अशा ठिकाणी आपल्याला ही पानं फुलं आहेत ती विसर्जित करायची आहेत. आता इथं कलशामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घातलेली होती ती काढून घ्यायची आहे आणि पुढच्या गुरुवारी आपल्याला पूजेमध्ये वापरायची आहे. इथं आपण वस्त्र वापरलेलं होतं ते पण ठेवून द्यायचं आहे, पुढच्या गुरुवारी आपण ते वापरू शकतो. इथं कलशामध्ये पाणी आहे, यामधलं 1 रुपयाचं कॉईन आणि आपण जे सुपारी ठेवलेली होती ती काढून घ्यायची आहे आणि हे पाणी आहे ते आपल्याला घरामध्ये सर्व ठिकाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि बाकीचं पाणी आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पित करायचं आहे. तुळशी मातेची देखील आपल्याला या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. तर इथं आपण जो दिवा घेतलेला होता लावून तो दिवा न विझवता आहे असा आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे किंवा तुम्ही बाजूला ठेवला तरी देखील चालू शकतो. दिवा आपल्याला तोंडाने फुंकर मारून अजिबात विझवायचा नाही, तो ॲटोमॅटिक विझू द्यायचा आहे. त्यानंतर लाल वस्त्र घेतलेलं होतं आणि ह्या अक्षदा घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण व्यवस्थित अशा एखाद्या भरणीमध्ये भरून ठेवायच्या आहेत अक्षदा आणि पुढच्या गुरुवारी आपल्याला त्याच अक्षदा पूजेमध्ये घ्यायच्या आहेत. इथं मी पूजेसाठी चौरंग घेतलेला होता, तो चौरंग आपल्याला काढून बाजूला ठेवायचा आहे आणि चौरंगाखाली इथं मी बघू शकता तुम्ही स्वस्तिक काढलेला होता. या स्वस्तिकची देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. इथं रांगोळीने आपण हा स्वस्तिक काढलेला होता. त्यानंतर मग आपल्याला ही रांगोळी आहे ती हाताने भरून घ्यायची आहे. तर अशी होती मार्गशीर्ष गुरुवारची उत्तर पूजा.